आता बघूयात, या क्षेत्राचे विद्यमान आमदार भा- मोठ्या आपल्या भाषणामध्ये छाती ठोकून सांगतात की मी शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. या संवेदन विषयावर ते या अ, भ्रष्टाचाराविरोधात त्यांनी कशा प्रकारे आवाज उचलतात. आमची अपेक्षा आहे की त्यांनी तारांकित प्रश्न म्हणून येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या घाटकुळ गावचा मुद्दा उचलावा अशी संपूर्ण अ, शेतकऱ्यांच्या पोंभुर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने मुनगंटीवार यांच्याकडे मा- आमची विनंती आहे.
या प्रकरणामध्ये जर कारवाई नाही झाली तर तुमची पुढची वाट वाटचाल काय?
या प्रकरणामध्ये जर कारवाई जर झाली नाही तर आम्ही संपूर्ण शेतकऱ्यांना घेऊन तालुका स्तरावर आम्ही एक मोठं जन आंदोलन उभं करणार आहोत. ते आंदोलन जोपर्यंत सुरू तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत या अ, ग- घोटाळा किती रुपयाचा झाला होता आणि यामध्ये किती लोक सामील आहेत अ, हे जोपर्यंत आम्हाला माहीत होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन तसंच सुरू राहणार.
काय वाटतं अंदाजा किती करोड रुपयाचा घोटाळा असेल?
जेव्हा ताल एका गावामध्ये पन्नास ते साठ लोक लाख रुपयाचा घोटाळा होऊ शकते असे आमची आज अ, प्राथमिक अ, त- चौकशीमध्ये आम्हाला असं आढळून आलं, तर विचार करा तालुक्या जिल्ह्यामध्ये किती गावं असतील, हा या महाराष्ट्रामध्ये किती गावं असतील. त्याची जर योग्य चौ प- पद्धतीने चौकशी जर झाली, बहुतेक हा घोटाळा शंभर ते दोनशे कोटीचा सुद्धा असू शकते. त्यामुळे हे चौकशीचा भाग आहे. चौकशी अंती आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होईल.
तर हे आपल्यासोबत होते काँग्रेस नेते पिंपळ शेंडे. आपण आहोत पोंभुरा पोंभुर्णा येथे. आता बघू याच्यावर काय कारवाई होते, कोण काय करते, तहसीलदार साहेब काय कारवाई करतात. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.